नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. आठवा वेतन आयोगात प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांचा पगार किती वाढणार? चला तर पाहूया. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे आणि ही बातमी राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांसाठी फारच महत्त्वाची असणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आता किती वाढणार याबाबत तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. महाराष्ट्रातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा पगार किती वाढणार, चला तर पाहूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगात दोन पॉईंट शून्य फिटमेंट फॅक्टर लागू केला जाऊ शकतो आणि असे झाल्यास राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा किमान मूळ पगार हा चौतीस हजार दोनशे रुपये एवढा होणार आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांचा पगार किती वाढणार, चला तर पाहूया. माध्यमिक शाळेतील शिक्षकांबाबत बोलायचे झाले तर आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर या संबंधित शिक्षकांचा किमान मूळ पगार हा चाळीस हजार आठशे रुपये इतका होणार आहे. त्याचवेळी उच्च माध्यमिक शिक्षकांचा विचार केला तर या संबंधित किमान मूळ पगार हा पन्नास हजार सातशे रुपये इतका होणार आहे.